नमस्ते मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सहा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे आता सार्थक हा आनंदीच्या आईवडिलांना भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा तिथे त्याला सुखदाचा फोन येते आणि सुखदा आता सार्थकला म्हणत असते की आताच तू आजारपणातून उठलेला आहे आणि तू स्वतःची काळजी घे आणि जास्ती धडपड करू नको. तेव्हा आता सार्थकसुद्धा आता सुखदाला हो म्हणून म्हणते. आता इकडे आता सार्थ आनंदीचे वडील आता सार्थकला म्हणत असतात की गेले सहा वर्ष झाले पण आनंदीची आपण वाट बघतोय, पण आता आनंदी ही आली नाही आणि ती येणारही नाही असं मला वाटते आहे. पण आता तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनाचा विचार हा करायलाच पाहिजे आणि नवीन तुम्ही जीवनाची सुरुवात ही करायलाच पाहिजे असं आता सार्थकला आता आनंदीचे आईवडील म्हणत असतात आणि आता ती सार्थकला चक्क लग्न करण्यासाठी हे म्हणत असतात. इकडे सार्थकसुद्धा थोडा विचारच करीत असतो. आता इकडे आता आनंदी आपल्या मोबाईलमध्ये सार्थकचा फोटो बघते आणि ती म्हणते की माझ्या जीवनातील स्थान हे सार्थक सरच आहे आणि सार्थक सरांचं स्थान मी कोणालाच देऊ शकत नाही आणि मी सार्थक सरांवर प्रेम करते असं आता आनंदी त्या फोटोकडे पाहून बोलत असते. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते ना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.